वाडेगाव काटी जीवघेणा रस्ता, मोठ्या नेत्याचे गाव अन जीवाला आराम, नागरिकांना मनस्ताप. वरुड तालुक्यातील वाडेगाव या गावाने मोठे दिले, परंतु वाडेगाव काटी रस्ता नागरिकांसाठी मनस्ताप ठरतो आहे. ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे अपघात होत आहे.
वीरा मोबाईल्स व इलेक्ट्रॉनिक सेंटर, सर्व प्रकारचे मोबाईल उपलब्ध, तसेच रिपेरिंग सेंटर व त्याचप्रमाणे T V, washing machine, A C व होम अप्लायन्सचे सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. तर आजच वीरा मोबाईलमधून मोबाईल खरेदी करून आकर्षक गिफ्ट मिळवा. तसेच स्वस्त दरामध्ये तथा ऑनलाईन किमतीपेक्षा कमी किमतीत आमच्याकडे सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य उपलब्ध. तर आजच आमच्याशी संपर्क करा. वीरा मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स, पारडी चौक रोड, वरुड.
परंतु या नेत्यांना काहीच लेणंदेणं दिसत नाही. दोन महिन्यांपूर्वी या रस्त्याची दुरुस्ती केल्याने फलक झळकले, पण दुरुस्ती केली कुठे हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वाडेगाव काटी हा रस्ता दीड किलोमीटर अंतराचा आहे. हा रस्ता आमला पुलगाव या मिलिटरी रोडला जुळतो. अलीकडे या मार्गाने मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत आहे. वाडेगाववरून लोणी, मोर्शी, अमरावतीला मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असते. यामुळे वाडेगाव काटी या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहे. यामुळे नागरिक हताश झाले आहे. वाडेगावने पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व नुकतेच जिल्हा परिषद सदस्य दिले. या रस्त्याने या नेत्यांच्या गाड्या धावतात, तरीही तरीही सोयरसुतक वाटत नाही. आंदोलनाची वेळ येऊ नये. रस्ता इतका खराब असूनही कुण्या नेत्याला जाग न येणे याबाबत नागरिक अचंबित आहे. यामुळे अखेरचा उपाय म्हणून आंदोलन करण्याचा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीवर लाखो खर्च दाखवून भूलथापा देऊ नये. नागरिक आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.